लाडकी बहीण आता थकली रोज ऐकून की उद्या हप्ता मिळणार आहे, 24 घंट्याने हप्ता मिळणार आहे, 48 घंट्याने हप्ता मिळणार आहे. सरकार, तुम्ही कधी या लाडक्या बहिणीला 12वा हप्ता देणार आहे? 2100 तर लांबच राहील, तुम्हाला 1500 देणं होईल. या लाडक्या बहिणीला 1500 रुपये परत करावे लागणार, अशी मोठा खुलासा राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे आणि न्यूजची बातमी आहे. आता मोठा खुलासा केला आहे, परंतु 12वा हप्ता तुम्ही कधी देणार आहात? ठीक आहे, ज्या अपात्र असतील हरकत नाही, ज्या पात्र भगिनी आहेत, महिला आहेत, ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांना तुम्ही हा 12वा हप्ता कधी देणार आहात? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लाखो महिला आहेत ज्या महिलांना या योजनेचे पैसे येत नाहीत. मग त्या अटी शर्ती एकदा पुन्हा सरकारने जाहीर कराव्यात, त्याचं नवीन स्पष्टीकरण द्यावं की कुठल्या महिलेला आम्ही आत्तापर्यंत पैसे दिलेले आहे. महिलांना वर्षाला 3 गॅस मोफत मिळतात, परंतु अनेक महिला यापासून वंचित आहेत. नेमकं कारण काय ते जाहीर करावं. त्यासोबत PM किसान असेल, नमो शेतकरी असेल, या योजनेतील ज्या महिला यांना 500 रुपये मिळतात. काही महिलांना PM किसानचा हप्ता मिळत नाही, काही महिलांना नमो शेतकरीचा मिळत नाहीये. मग दोन्ही हप्ते मिळत नसतानाही किंवा दोन्ही हप्त्यापैकी एक हप्ता मिळत असेल तरीही लाडकीला तुम्ही 500 रुपये देतायत. त्यामुळे एकदा हे सुद्धा चेक करा. त्या लाडक्या आणि पिवळं रेशन कार्डवाल्या महिला भरपूर आहेत, केसरी रंगाचं रेशन कार्डवाल्या महिला भरपूर आहेत. साधारणतः एक या सगळ्यामध्ये एक 50% प्लसमध्ये महिला या पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रंगाच्या रेशन कार्डवाल्या आहेत. मग सरकार म्हणून सरकारची भूमिका महत्त्वाची पाहिजे. अनेक महिला आहेत ज्यांच्याकडे पिवळं आणि केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या ताईंना काहीच माहिती नाही आहे. त्या महिलांना 4-4 हप्ते अजून आलेच नाही आहे. त्या अपात्र झालेत का, मॅसेज नाही आहे त्यांना, त्यांना कुठलीच माहिती नाही आहे. सरकारने जो 181 नंबर दिला आहे तो सुद्धा चालत नाही. त्यामुळे सरकारकडे विनंती आहे, तुम्ही एक हेल्पलाईन नंबर द्या, त्यासोबत जो तुमचे हप्ते लाडक्या बहिणीला देतात त्याची तारीख ठरवा एक फिक्स, या तारखेला आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे नाहीत. आणि राज्याच्या अर्थमंत्र्याला सुद्धा सांगणं आहे की तुम्ही चेक करून आला असं म्हणताय आणि उद्या पैसे येतात, तर तुमच्या शब्दाला सुद्धा तेवढा प्रभाव असावा, तेवढं महत्त्व असावं, तेवढं वजन असावं. कारण तुम्ही सांगून आता किती दिवस झाले, 4-5 दिवस झाले, तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे वितरण झाले नाहीये. मग या लाडक्या बहिणीने कोणावर विश्वास ठेवायचा? जर सरकारमधले स्वतः राज्याचे अर्थमंत्री सांगतायत आणि पैसे येत नाहीये. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी तर अजूनही कुठलं स्पष्टीकरण दिलेलं नाही की हा 12वा हप्ता कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करणार आहे. अधिवेशन सध्या सुरू आहे, विरोधक सरकारवर धारेवर धरत आहे, तरीही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 लांबच राहिले, 1500 कधीपर्यंत येणार? त्यामुळे सरकारला विनंती आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला सुद्धा विनंती आहे, तुमच्या परीने सुद्धा प्रयत्न करा. हा हप्ता आहे 12वा, तुम्हाला लवकरच जमा होईल, काळजी करू नका.